नमस्कार, Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत.
दहा दोन हजार पंचवीस रोजी जी आमच्या सेक्टर आठ मध्ये जी घटना घडली होती, तिथे आपली गावातील लहान मुले सकाळी कॉलेजला जाऊन सहा वाजता ती घरी येतात आणि सहा वाजल्यापासून संध्याकाळी रात्री बारा वाजेपर्यंत ती दुकानात राहतात आणि दुकान बंद करायचा बाराचा वेळ होता. त्या बारा वाजता ती दुकान बंद करत असताना तिथे एक पाच सहा लोकांचा अगोदर घोळका आला, नंतर त्याच्यानंतर अजून दहा बारा लोक आली आणि त्या केक शॉप मधल्या मुलांना धमकावून तिथे त्यांना जबरदस्तीने मारहाण करून त्याच्यात मुख्य आरोपी हा दिनकर पागिरे आणि संयम फदाले आणि त्याचे साथीदार, असे हे साथीदार तिथे येऊन त्या लोकांना धमकावून आणि त्यांच्या विरुद्ध खोटी तक्रार करून त्या लो- पोरांना जबरदस्तीने डिवचवण्याचा आणि त्यांना अं, छेडण्याचा प्रयत्न केला. तेव्हा ती मुलं घाबरून त्या रात्री एका ठिकाणी जाऊन लपून बसलेली होती, एवढी ती घाबरलेली होती. त्यानंतर त्यांच्या आई वडिलांनी दुसऱ्या दिवशी मला येऊन सांगितले की आमची मुलं खूप घाबरलेत, आमच्या मुलांना दिनकर पागिरे आणि संयम फदाले आणि त्यांच्या साथीदारांनी येऊन खूप मारहाण केलेली आहे. त्या अनुषंगाने मी इकडे पोलिसात चौकशीला आलो असता त्यांच्या आई वडिलांच्या सांगण्यावरून, तर त्या लोकांनी मला असं निदर्शनास आणून दिलं इथे पोलीस स्टेशनला की हा दिनकर पागिरे अगोदरच खूप साऱ्या केसेसमध्ये गुन्हेगार आहे आणि याची असेच गुन्हेगार प्रवृत्तीचे सर्व काम चालू असतात. अजून त्याच्यावर इथे रबाडा पोलीस स्टेशनमध्ये खूप सारे काही केसेस चालू आहेत, तरी पण त्याला आला काय बसत नाही. त्यांनी त्या दिवशी मला त्याच्या मित्राद्वारे शिवाजी काटकर यांना फोन करून मला सायबा हॉटेलमध्ये बोलवलं असता तिथे मी सायबा हॉटेलमध्ये त्यांच्या सांगण्यावरून चाय पिण्यासाठी गेलो असता तिथे अगोदरच दिनके दिनकर पागेरे आणि त्याचे दहा बारा मुले उप- तिथे उपस्थित होती. मी त्यांना विचार, काय तुम्ही काय मनसेचे पदाधिकारी आहेत? तो बोलतो, आम्ही यांच्या बरोबर दिनकर पागेरेच्या बरोबर आहोत. मी त्यांना सांगितलं की आपण चाय पिऊन बसूया. तर त्यांनी मला आतमध्ये एसी कॅबिन मध्ये नेऊन दिनकर पागेरे, शिवाजी अं, काटकर, मी बोललो काय काम आहे बोला. तर ते बोलले का आमच्या ज्या मुलांना मारहाण झालं त्याच्याबद्दल आम्हाला पैसे पाहिजे. बरं, कसले पैसे पाहिजे? पैशांचं काय असेल तर ते मला काही तुम्ही बोलू नका. नगरीत आपलं कसं वातावरण शांत राहील हे मी प्रयत्न करत नेहमी प्रयत्न करत असतो. तरी पण त्या लोकांनी मला परत एकदा बोलून सांगितलं की तुम्ही जर मला पैसे नाही दिले तर आम्ही मग अं, तुम्हाला दाखवू कसं काय करू काय नाही. मग मी सांगितलं, तुम्हाला जे काय करायचं असेल ते करा, पण ह्या ज्या गोष्टी आहेत दमदाटीच्या आणि याच्या, हे कोण करतंय आणि कशा प्रकारे करतंय हे लोकांना पण माहित आहे का बंडू केनीला कोण त्रास देतोय आणि कशाबद्दल त्रास देतोय. आणि हे सर्व घटना घडत असताना मी जेव्हा घरी आलो दुसऱ्या दिवशी, तेव्हा दिनकर पागिरेंनी असं मला सांगितलं की मी तुझ्या विरुद्ध अं, पोलीस स्टेशनमध्ये अर्ज दिलेला आहे आणि मी केस करणार आहे, कंप्लीट करणार आहे. बोल, तुझी मर्जी, तुला काय करायचं आहे ते तू कर. मला आम्ही सत्याची बाजू नेहमी मांडत असतो, आम्ही समाजकार्य करत असतो, आम्ही लोकांच्या भावना ओळखून काम करत असतो, गोरगरिबांना मदत करत असतो. या अशा बुरट्यांना आम्ही कधी हे बली पडत नाही आणि यामागे कोणाचा राजकीय हात आहे ते सर्वांना माहित आहे. तरी पण या दिनकर पागिरेला जास्तीत जास्त कशी सजा होईल हे आता निदर्शनास आणून देऊ. मी असं बोलतो की लोकांना काय, ऐरोलीकरांना काय, पूर्ण नवी मुंबईत आणि पूर्ण अं, आपल्या ठाण्या एरियामध्ये बंडू केनीचं नाव म्हणजे समाजकारणामध्ये कसं आग्रह हे लोकांना माहित आहे. आम्ही लोकांची घरं बसवण्याचा प्रयत्न करतो, कोणाचं घर जाळण्याचा, कोणाला दमदाटी करण्याचा अजून आमच्यावर एक सुद्धा केस नाही आणि कुठे पोलीस स्टेशनला पण आम्ही कधी पायरी चढलो नाही. आमचं एकच कार्य हे असतं की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. या हेतूने आम्ही पूर्ण सर्व राधाकृष्ण आमची जी मंदिराची संस्था आहे त्याच्या वतीनं, माझं फोर्टी प्लस संघटना आहे त्याच्या वतीनं आणि पूर्ण दिवा कोळीवाडा ग्रामस्थाच्या वतीनं तुम्ही कुठल्या प्रकारे समाजात कार्य करत असतो, समाजासाठी जे जे योग्य असेल, जे जे चांगलं असेल तीच काम आम्ही करतो. अशा वाईट अं, प्रवृत्तींना आम्ही कधी अं, काम करण्याची आमची इच्छा पण नसते आणि ती कधी राहणार पण नाही. फक्त आम्हाला या राजकारणाचा बली पडू देऊ नका. आम्हाला माहित आहे याच्या मागे कोणाचा हात आहे ते.
Bureau report, Prabodhandisha News, Navi Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधनदिशा युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.